आंघोळीचे सतरा नियम. नंबर एक, आंघोळीची सुरुवात नेहमी पायापासून डोक्याकडे करावी. प्रथम पायावर पाणी टाकावे आणि शेवटी डोक्यावर टाकावे. नंबर दोन, गुप्तांगाच्या स्वच्छतेसाठी अतिगरम पाणी वापरणे टाळा. याने अवयवांची संवेदनशीलता म्हणजे सेन्सिटिव्हिटी कमी होते. नंबर तीन, आंघोळ करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्या. याने रक्तदाब म्हणजेच ब्लड प्रेशर नियंत्रित राहतो. नंबर चार, रोज कडक पाण्याने आंघोळ केल्याने केस गळू लागतात, मेंदू व डोळ्यांवर ताण पडतो. नंबर पाच, जेवल्यावर आंघोळ करू नये. याने खाल्लेले व्यवस्थित पचत नाही. नंबर सहा, जेवणानंतर किमान एक तास थांबूनच मगच आंघोळ करावी. नंबर सात, जेवणापूर्वी आंघोळ करणे हेच जास्त फायद्याचे असते. त्यामुळे आपले शरीर, त्वचा टवटवीत होते, भूकसुद्धा चांगली लागते. नंबर आठ, सूर्यास्तानंतर आंघोळ करू नये. नंबर नऊ, सूर्यास्तानंतर आपले शरीर थंड होऊ लागते. नंबर दहा, झोपण्यापूर्वी आंघोळ केल्याने शरीरातील उष्णता शरीरातच अडकून राहते. यामुळे शरीराच्या तापमानात वाढ होऊन याचा परिणाम आपल्या झोपेवर होतो. नंबर अकरा, आंघोळ नेहमी कोमट किंवा साधारण तापमान असणाऱ्या पाण्याने करा. याने रक्ताभिसरण सुधारते. नंबर बारा, चेहऱ्यावर आणि डोक्यावर कधीच अतिगरम किंवा थंड पाणी टाकू नका. नंबर तेरा, सकाळी उठल्यावर तासभराच्या आत आंघोळ नक्की करावी. नंबर चौदा, आठवड्यातून किमान एकदा उटणे लावून आंघोळ करावी. उटण्याऐवजी तांदळाचे किंवा बेसनाचे पीठ, हळद, दूध, पाणी एकत्र करून शरीराला मसाज करू शकता. यालाच अभयंग स्नान म्हणतात. नंबर पंधरा, शक्य तेव्हा आंघोळीपूर्वी संपूर्ण शरीराला तेल मालिश करावे. याने पचनक्रिया सुधारते. नंबर सोळा, आंघोळ करण्यापूर्वी एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने आपले शरीर आतून गरम होते, ज्यामुळे रक्तवाहिन्या रुंद होतात आणि त्यातून रक्तप्रवाह सुरळीत वाहू लागतो. परिणामी रक्तदाब संतुलित राहण्यास मदत होते आणि त्वचा निरोगी राहते. नंबर सतरा, अनेक जण दुखापतीतून बरे झाल्यावर थंड पाण्याने किंवा बर्फ घातलेल्या पाण्याने आंघोळ करतात. बर्फाने आंघोळ केल्याने शरीरातून लॅक्टिक ॲसिड बाहेर पडून रक्तवाहिन्या मोकळ्या होतात व सूज कमी होते. मित्रांनो, आंघोळीचे हे नियम पालन केल्यास आपल्याला उत्तम आरोग्य नक्की लाभेल, यात काहीच शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.